नमस्कार फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? तर आज आहे गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि आजचा दिवस आपण कसा सेलिब्रेशन करणार आहोत ते पण तुम्हाला बघायचं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, खूप धमाल केली आपण ते. तर चला बघूया आपण. तर गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर आता मी चाललेली आहे कोपरगावामध्ये, तिकडे गणपती बाप्पांचं दर्शन घेते. त्याच्यानंतर मानपाड्याला जायचं आहे, मानपाड्याला दर्शन घेऊन मग आपण पुढे जाणार आहोत. तर चला आता मी निघते. इकडे आहे माझे मिस्टर, इकडे आहे युवांश, इकडे भार्गव, इकडे नेत्रा आणि आमची कालची माझी सासूबाई ज्या नाचत होत्या त्या आई जाम सगळे बघले व्हिडिओ. तर चला आता निघू आपण.
आपल्या पण गावात एक हॉस्पिटल आहे, तिथं तुला
मग कसं झालं सॉन्ग?
मस्त.
प्रतिसाद कसा आहे सॉन्गचा?
हा?
सॉन्गचा प्रतिसाद कसा आहे तुला?
एकदम भारी आहे.
अच्छा, बाकी सगळी फॅमिली आहे त्यांची. अरे बरंच ना, कसं वाटलं?
एकदम मस्त वाटला. गाणी शेवटचा भारी एकदम.
शेवटचा कडवा तो जास्त चालेल आणि ती जास्त करून तीच लोक जण म्हणजे रीलला उचललाय तो गाणी.
ढोलकीवाला कसा होता?
केंदा कशात?
आता बोलू शकतो किती धावपळ करून आले.
हा, खूप धावपळ करून आलेत केतन दादा, कारण लिफ्ट बंद आहे आणि तीन मजले चढायला लागेल दादाला. तर इकडे आपल्या सगळीच टीम आहे ऑलमोस्ट, फक्त सुशांत दादा सगळे सोडून इकडे पण. तर मला तर जाम आवडला आपला सॉन्ग. तुम्ही काय बोलाल सॉन्ग बद्दल? कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
चांगला आलाय, चांगला. लोक प्रेम देत आहेत, थोडा कमी आहे, अजून व्हायला पाहिजे.
नाही नाही, झाला असता. आपला सॉन्ग थोडासा लेट पोहोचला.
लेट पोहोचला, बरोबर आहे.
त्याच्यामुळे
आणि लोक गणपतीच्या गडबडीमध्ये आहेत सध्या.
गणपतीच्या गडबडीमध्ये.
पण रील्स टाकले तर लोक अजून बघतील आणि त्याच्यावरती काढतील.
नक्की नक्की.
भेटेल अजून प्रेम आपल्याला.
हो, भेटेल नक्कीच. आमची डोकरी कशी वाटली नाचताना?
एकच नंबर.
डोकऱ्या पण बरोबर.
बरोबर नाचतं. आणि हा होता.
एकदम ठेक्यात.
आणि इकडे हा आमचा हा सोबत सोबत त्या रील मध्ये. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो.
मस्तक ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय मोरया मोरया गोपाळ सेवा करता अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
चालवी मामा, कसे आहेत?
तुम्ही कसे आहे?
आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही तुमच्यासाठी आलो आणि तुम्हीच आता आले.
हाय पिल्लू, ए पिल्लू, हाय कर, हाय हाय वर हाय. ए, का ग रडतो तू? ए चिमणे, कोण? आरती कुठे? गाडीमध्ये पण डान्स येतो. तर चला, आता आपण जाऊया तलोजाला. इकडे पप्पा आहेत, तिकडे विहान, इकडे युवा. तर आता जस्ट आम्ही तलोजाला आलेलो आहोत आणि तलोजाची पाहुणी बघा, किंजल, किंजल जयेंद्र मडवी. किंजल, आमचं फ्रॉक घातली का तुम्ही? हा.
नाही, मांडवलेला.
नांदोलीला? कुठून नांदोलीला? तर चला जाऊया. अरे हाय कर.
बाबू आला आमच्या.
हाय बोल ना.
नाही.
ना.
हाय.
हाय बोलली का? करत नाही. कशीस?
मस्त, एकदम मजेत.
बाप्पा बघूया आपण.
त्याच्याजवळ नाही.
नाही नाही, ते बघ.
झाला का जेवायला म्हणून? झाला का जेवण?
हो, झाला.
चला मग आता फोटो काढू. तर इकडं आपलं बाबू. आय बाबू, बाबू, बाबू कसं रडतो बाबू जरा. त्यांनी रडायला चालू केलं. आता आता झालं, शांत झाला. बाबू बोल, हाय गाईज असं बोलशील ना? हाय गाईज, कसे आहात तुम्ही, मजेत ना, असं बोलशील ना? असं बोलशील, हाय गाईज. हा, कसे बाबू? युवास कसे करतात दाखव. युवास, यश, बाबूला दाखव कसे करतात हाय गाईज. एक बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज. ती बाबूला सांग. चला आता आपण निघूया. ही बारकी बालकी काय? मोठी. ए, नाव काय आहे?
कृषू, ए कृषू, हाय कृषू, काय बघतो तर बघू दे जरा म्हणा. काय दिसत रे तुला बाबा? मला बघून कृषू लढत. हो किंजल, बाय टाटा. तुम्ही कधी याल? Okay bye. चला मी निघला, बाय. मग येऊ प्रोजेक्टला मी बघत होतो, तिकडेच होता ना मगाशी?
बोलली ना तुम्ही.
खोली नव्हता, बाहेर कसं आला खिडकीनशा.
खिडकीची नाही, दरवाजाची.
झाली का पूजा विजा तुमची?
हो झाली.
आता विसर्जनाची तयारी?
हो चालू आहे आता.
चला. फिल्टर लावता का तर तुम्ही मला मॅचिंग साडी घेतली नाही का म्हणून नाही का मस्तपैकी फिल्टर लावता या मी. हो स्वतःही साडी घेतली ना, मला नाही घेतली.
आम्ही ऋषींचा उपवास असते ना त्यांनाच फक्त साड्या घेतल्या. तुला ऋषींचा उपवास आहे कधीपासून?
आहे. कालच
ना, बरोबर आहे, गेल्या वर्षी पण नव्हता हिला उपवास.
चला फोटो काढायला.
हा, या. पप्पा पैसे द्या मला.
बाबा पहिला 1 रुपये द्या बाबा.
नाही मला
बाबा 1 रुपये द्या बाबा, तुम्ही 1 रुपये द्या पहिला.
1 रुपये 1 रुपये नाही. बाबू पैसे द्यायला सांग.
ये घे.
नाही.
ये बघ, ये घे.
हा बरोबर आहे, द्या. हे घेते का?
नाही, अजिबात नाही.
नाही तर मग नाही.
आवरा डावान पण नाही मांडत पैसे.
नाही नाही.
10 डॉलर 1 रुपये नाही.
गाडी सोडणार नाही. पप्पा आणि बंद कर.
दिसून नाही मला. मी पण उत्तर गाडींच्या मग मी पण तेवढंच देईन. हा.
ये शंभरी.
हा, बाप्पा. आपा घ्यायला जे ना तुम्ही याव इथं. Tata bye.
Bye. याचे किती 200 करू का? बाय.
तर आता आमची मस्तपैकी जेवण खावणं झालेली आहेत आणि बाळाच्या आरतीचा मी नाश्ता बनवणार होता आता. आणि नाश्त्याला काय करायचं ते तुम्हाला दाखवतो मी, थांबा जरा एक मिनिट. त्या पहिला ह्या पोराला आमच्या बघा जरा दिसलं काय, दोन्ही पीछे मध्ये घुसला हा. आणि आई तर लपून काढायला माहिती काय, याची उद्या शाळा आहे आणि याला शाळेत जायचं नाही, आता काय खरं नाही. चला आपण नाश्ता बघूया काय ते. ते कटलेस आता बनवायला घेतलेले आहेत आणि आता आम्ही बघूया आता कसे बनवतात ते. तर वहिनी काय आहे बनवायचा नाश्ता?
Chicken leg piece.
हा मक्याचे कटलेस. रेसिपी man Sonali Patil आणि मेड बाय धनश्री पाटील.
Chicken leg piece बनायचे है और चिकन लेग पीस बनाने वाले इधर.
हा चिकन लेग पीस, बाहेर जाओ बाहेर बाहेर. असं पप्पा बोलल्यावर चाललं त्याला का सुट्टी नको घेऊ.
पण एवढा डेंजर.
टॅटू का बनवतं?
नको घेऊ, अवतार चांगला नाही.
झाला.
वायर बिना वायरीचे मिक्सर चालू करतो जास्ती. काय?
या लोक मग खायला. पाणी ना तर लगेच.
आग लाव, आग, आग लाव, आग.
नाही मग.
चटणीचा कलर.
मस्त पैकी बनवलेला आहे इकडे मक्का कटलेस आणि शेजवानची चटणी. तर चला जाऊया. माझ्याकडे रेड कलर आहे.
रेड नाही आहे.
चायनीजचा.
हे पिंक आहे, पिंक.
आणू का?
पिंक आहे, पिंक.
झोपायला चालले? एसी मध्ये चालले तू? बाय बा बाबा, जा जा जा.
आता
बघ मग खाऊन सांग पटकन लगेच कसे.
चटणी पिकी आहे.
गणपतीच गाणे.
जेवल्याशिवाय जाऊ नये. मंडपाच्या बाहेर गाड्या आहेत, आपल्या आपल्या घरी जाऊन जेवा.
आणि आपले जयश्री पाटील कुठे गेलेत?
जेवायला भूक लागली.
त्यांना अनाउन्समेंट करून बोलवा जरा.
मम्मी, बाहेर ये, जेवायला भूक लागली का तुला?
आता किती डोस घेतले?
दोन, तीन, दोन, चार खाल्लो. दोन डोलो पप्पा, तो दोन डोस, एक सेरडोन पाच.
एक डोस दिला असता तुला काम झालं असतं.
पॉवरफुल झाल्या.
सर्कलवर शुभ सुरुवात करण्यासाठी 11,001 रुपयांचा शुभ welcome bonus आहे की.
पाव पाव होय होय हाय हाय होय होय हाय हाय होय होय भगवती भगवती अच्छी लगी भगवती, मौका मिले कभी कभी.
नाच लवकर. हा, नाच ते. अरे वा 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 वा. वा. कमरिया कमरिया कमरिया.
चमकते उन्हात.
तांबडी चामडी चमकते उन्हात.